नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर ते विटा रस्त्यावर दोन वाहनांचा भीषण अपघात झालाय. माल वाहतुकीच्या भरधाव टेम्पोने दुचाकीला भीषण धडक दिली आहे. या अपघातात आयुष धेंडे हा सतरा वर्षाचा युवक जागीच ठार झालाय. खानापूर जवळ सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास हा मोठा अपघात झालाय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की खानापूर येथील आयुष रवींद्र धेंडे वय सतरा आणि कृष्णा संजय पाखरे हे दोघेजण सकाळी नऊ वाजता पेट्रोल पंपाकडून खानापूरच्या दिशेने निघाले होते. त्याचवेळी माल वाहतूक करणारा छोटा टेम्पो खानापूरकडून विट्याच्या दिशेने निघाला होता. या दोन्ही वाहनांची खानापूर येथील पेट्रोल पंपाजवळ समोरासमोर भीषण धडक झाली. या अपघातात आयुष धेंडे हा सतरा वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला, तर दुचाकीवर बसलेला कृष्णा पाखरे हा देखील जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे खानापूर तालुक्यात मोठी हळहळ व्यक्त होत आहे.